नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
चौकुळ येथे अवैध दारू वाहतूक करणारी कार ताब्यात, सावंतवाडी पोलिसांची कारवाई. अवैध दारूसह तब्बल तेरा लाख चव्वेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त, दोन संशयित अंधाराचा फायदा घेऊन फरार, गुन्हा दाखल. सावंतवाडी पोलिसांनी गोवा बनावटीच्या दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या दोन अज्ञात संशयितांविरुद्ध मोठी कारवाई करत तेरा लाख चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. जप्त केलेल्या मुद्देमालात एक अलिशान क्रेटा कार आणि गोवा बनावटीच्या दारूचा साठा समाविष्ट आहे. मात्र कारवाई दरम्यान दोन्ही संशयित अंधाराचा फायदा घेऊन जंगलमय भागात पळून जाण्यात यशस्वी झाले असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. ही घटना शनिवारी दिनांक तेरा रोजी रात्रीच्या सुमारास वीस वाजून पंचेचाळीस मिनिटांनी चौकुळ केगदवाडी येथील शिवमंदिरासमोर चौकुळ ते कुंभवडे रोडवर घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री दोन अज्ञात एम एच दहा डी जी अठ्ठ्याहत्तर ऐंशी या क्रमांकाच्या टायटन ग्रे रंगाच्या क्रेटा कारमधून गोवा बनावटीची दारू स्वतःच्या ताब्यात बाळगून तिची वाहतूक करत होते. पोलिसांनी संशयित क्रेटा कारला थांबवण्याचा इशारा केला असता आरोपींनी त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. उलट त्यांनी भरधाव वेगात गाडी सुमारे शंभर मीटर अंतर रिव्हर्स चालवली आणि रस्त्यावरच सोडून दिली. त्यानंतर दोघांनी तात्काळ गाडीतून उतरून अंधाराचा फायदा घेत आणि जवळच्या जंगलमय भागात पळून जाण्यात यशस्वी झाले. पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता त्यात मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची दारू आढळून आली. जप्त केलेल्या साठ्यांमध्ये इम्पिरियल ब्ल्यू व्हिस्की गोवा बनावटीची एकशे ऐंशी मिली मापाच्या प्रत्येकी अठ्ठेचाळीस बाटल्यांप्रमाणे एकूण सात पुट्ट्यांचे बॉक्स एकूण तीनशे छत्तीस बाटल्या आणि मॅकडॉल्स नंबर एक ओरिजिनल ब्लेंडेड व्हिस्की गोवा बनावटीच्या एकशे ऐंशी मिली मापाच्या प्रत्येकी अठ्ठेचाळीस बाटल्यांप्रमाणे एकूण पाच पुट्ट्यांचे बॉक्स एकूण दोनशे चाळीस बाटल्या समाविष्ट होत्या. या एकूण पाचशे शहात्तर बाटल्यांची अंदाजित किंमत एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये इतकी आहे. दारू वाहतुकीसाठी वापरलेली क्रेटा कार किंमत बारा लाख रुपये देखील पोलिसांनी जप्त केली असून त्यामुळे एकूण जप्त मुद्देमालाची किंमत तेरा लाख चव्वेचाळीस हजार रुपये झाली आहे. या घटनेप्रकरणी सावंतवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात दोन संशयित आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट अ, ई, एक्याऐंशी, त्र्याऐंशी तसेच मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस ऑब्लिक एकशे सत्त्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार आरोपितांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके तातडीने रवाना करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.